रामेश्वर प्रसाद वय पंच्याहत्तर, दोन मुलं, दोघंही लग्न झालेली, आपापल्या संसारात रमलेली. मोठं घर, भरपूर सुविधा, पैसा, ऐश्वर्य, पण तरीही त्यांच्या मनात खोलवर पसरलेला एक शून्य, एकटेपणाचं दुःख. पत्नीला घेऊन आता आठ वर्ष झाली होती. सुरुवातीला वाटलं मुलं सोबत आहेत, थोडं बरं वाटेल. पण हळूहळू कळलं, मुलं आपल्या कामात गुंतली आहेत, सुना त्यांच्या जगात, माझ्यासाठी त्यांच्याकडे वेळ नाही. त्यांचं रोजचं जगणं, सकाळी उठून देवपूजा, मग थोडं वृत्तपत्र वाचन, नंतर टीव्ही लावणं. पण मन लागत नसे. टीव्हीवरचं सारं फालतू वाटायचं. जीवनाची ऊर्जा, उत्साह सगळं हरवत चाललं होतं. रामेश्वरजी मनाशी विचार करत, हेच का वार्धक्य? ज्यांच्यासाठी आयुष्यभर धडपडलो त्यांच्यासाठीच आपण आता जणू ओझं झालो आहोत. घरातला एकमेव खरा सहचर होता तो हरिराम. मूळ गावाहून आलेला, तरुणपणापासून रामेश्वरजींच्या सोबत राहिलेला. खरं तर तो नौकर नव्हता, तो मुलासारखाच होता. रामेश्वरजी कित्येकदा म्हणायचे, हरिराम, लग्न कर, आता वय होतंय. पण तो हसत म्हणायचा, मालक, माझं आयुष्य तुम्हीच, मी कुठे वेगळा संसार उभा करणार? रामेश्वरजी त्याला समजावायचे, मी किती दिवस आहे रे, माझ्यानंतर तुझं काय? तेव्हा हरिराम हसून टाळत असे, जे होईल ते पाहू. या दोघांमधलं नातं रक्ताचं नव्हतं, पण हृदयाचं होतं. तरीसुद्धा रामेश्वरजींच्या मनातला रिकामापणा दूर होत नव्हता. एक दिवस त्यांनी ठाम शब्दांत हरिरामला सांगितलं, मला वृद्धाश्रमात जायचं आहे. इथे दम घुटतोय. तिथे निदान माझ्या वयाचे लोक तरी भेटतील, गप्पा मारायला कोणीतरी असेल. हरिराम दचकला, मालक, असं कसं म्हणता? मुलं काय म्हणतील? रामेश्वरजी हळू आवाजात म्हणाले, त्यांना माझ्यासाठी वेळ नाही. किमान तिथे जाऊन मी उरलेले दिवस मनमोकळेपणाने जगू शकेन. शेवटी काही दिवसांनी त्यांनी काही आवश्यक वस्तू घेतल्या आणि वृद्धाश्रमात दाखल झाले. आश्रमात साधारण तीस वृद्ध राहत होते. कोणी मुलाने टाकलेले, कोणी स्वतःहून आलेले. सुरुवातीला घराची ओढ जाणवली, मुलांची आठवण सतावली, पण हळूहळू त्या ठिकाणी एक नवं कुटुंब तयार झालं. रामेश्वरजी लवकरच सगळ्यांचे आवडते झाले. कोणाला गाव पाहायचं, कोणाला चांगलं जेवण हवं, कोणाला मंदिर दर्शन, ते सगळ्यांसाठी धावपळ करायचे. सर्वजण त्यांना रामेश्वर भाऊ म्हणायला लागले. अशात एके दिवशी आश्रमात नवीन महिला आल्या, शकुंतलाबाई. वय साधारण पासष्ट. चेहरा सौम्य, डोळ्यात खोल दुःख. जास्त बोलत नसत, बहुतेक वेळ शांत राहायच्या. रामेश्वरजींनी त्यांना पहिल्यांदा नम्रपणे विचारलं, नमस्कार बहिणी, मी रामेश्वर प्रसाद. त्या हळूच हसल्या, नमस्कार. हळूहळू संवाद वाढला. रामेश्वरजींना जाणवलं, त्या अतिशय संवेदनशील, स्नेही स्वभावाच्या आहेत. स्वतःबद्दल काही बोलत नसत, पण इतरांची मदत करण्यासाठी नेहमी तयार असायच्या.
एके दिवशी त्यांनी विचारलं, तुमची मुलं भेटायला येतात का? शकुंतलाबाईंचे डोळे पाणवले. होते त्यांचं, पण माझ्यासाठी वेळ नाही. आणि डोळ्यातून अश्रू वाहू लागले. रामेश्वरजी शांतपणे म्हणाले, बहिणी, रडू नका, आपण सगळे एकमेकांसाठीच आहोत. त्या दिवसापासून दोघेही बरोबर वेळ घालवू लागले. बागेत बसणे, मंदिरात जाणे, गप्पा मारणे, त्यांच्या आयुष्यात पुन्हा एक नवं प्रकाश किरण उमटू लागलं. त्यांच्या मैत्रीने आश्रमात नवं चैतन्य आणलं. दोघे एकमेकांच्या तब्येतीची काळजी घ्यायचे, औषधं विसरल्यास आठवण करून द्यायचे. सर्वांना वाटलं, या दोघांच्या सहवासाने आश्रमात खरी घरगुती ऊब आली आहे. शकुंतलाबाईंच्या चेहऱ्यावर आता सतत हसू दिसू लागलं. रामेश्वरजींचा एकटेपणाही हळूहळू कमी झाला. पण हा आनंदाचा वार्ता त्यांच्या मुलांपर्यंत पोहोचला. एक दिवस मुलगा व सून आश्रमात आले. मुलगा संतापून म्हणाला, बाबा, हे काय ऐकतोय मी? ह्या वयात तुम्ही शकुंतलाबाईंसोबत वेळ घालवताय, शोभतं का हे? रामेश्वरजी शांत आवाजात म्हणाले, आम्ही फक्त मित्र आहोत. दोघे एकटे होतो म्हणून एकमेकांचा आधार झालो. यात चुकीचं काय आहे? सून व्यंगाने म्हणाली, लोक काय म्हणतील? आमची इज्जत धुळीत मिळेल. रामेश्वरजी ठाम शब्दांत उत्तरले, इज्जत लोकांच्या बोलण्याने नाही ठरत, ती मनाच्या प्रामाणिकपणाने ठरते. जर ह्या वयात मला आधार मिळतोय तर ह्यात अपमान कुठे आहे? हे ऐकून मुलं गप्प झाली. आश्रमात काही क्षण शांतता पसरली. शकुंतलाबाई घाबरलेल्या नजरेनं पाहत होत्या. कुठे पुन्हा मला नाकारलं जाईल का? तेव्हा रामेश्वरजी त्यांच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाले, घाबरू नका, काहीही झालं तरी मी तुम्हाला एकटं सोडणार नाही. हळूहळू मुलांचंही मन बदललं. त्यांनी पाहिलं, बाबा आता एकटे नाहीयेत, समाधानी आहेत. शेवटी त्यांनी हे नातं मान्य केलं. आश्रमातील सगळेजण म्हणू लागले, रामेश्वर भाऊ आणि शकुंतला वहिनींनी दाखवून दिलं की वार्धक्य म्हणजे फक्त अंधार नाही, तर नवी पहाटही असते. रामेश्वरजी सर्वांना समजावत, मुलांवरचा मोह सहज सुटत नाही, पण जेव्हा ते त्यांच्या संसारात गुंतून जातात तेव्हा आपणही स्वतःसाठी जगायला शिकायला हवं. आयुष्य अपूर्ण नसतं, आपण त्यात नवीन अर्थ शोधला तर ते पूर्ण होतं. आणि अशा प्रकारे रामेश्वर प्रसाद आणि शकुंतलाबाईंनी आपल्या जीवनाच्या संध्याकाळी नवी पहाट अनुभवली.